उमेदवारी दाख ही दाखल केलेली गेलेली आहे आणि हे उमेदवारी दाखल करत असताना माझ्यासोबत उपस्थित असलेले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत सन्माननीय रवींद्र चव्हाण सन्मानिय दीपक केसरकर सन्माननीय किरण सामंत हे सर्वजण उपस्थित होते आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हजारोनी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होती होते मी सर्वांचा अतिशय आभारी आहे एवढ्या मोठ्या संख्येने भर उन्हामध्ये ते आले मला पाठिंबा दिला मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे मी भारतीय जनता पक्ष आणि सन्मानिय एकनाथजी शिंदे आणि अजित पवार या पक्षाची महाआघाडीचा उमेदवार आहे उमेदवार आहे आणि भारतीय जनता पक्षाने मला ही उमेदवारी दिली म्हणून मी माननीय नरेंद्र मोदीजी माननीय अमितजी शाह आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय ऋण आहे मी फॉर्म भरला एवढ्या मोठ्या संख्येने पाठिंबा मिळत आहे नक्कीच मी मोठ्या मताधिक्यानी अडीच तीन लाख मताधिक्यांनी निवडून येईल असा माझा विश्वास आहे त्यामुळे आज उन्हामध्ये पण असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहिले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित राहिले यामध्ये रवींद्र चव्हाण दीपक केसरकर आणि किरण सामंत या सर्वांनी मला अभिप्रेत तसं सहकार्य दिलं मी त्यांचं अतिशय ऋणी आहे त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या रॅलीमध्ये म्हणा फॉम भरताना म्हणा जे वातावरण पाहिजे होतं ते तुम्ही उपस्थित राहिल्याने आहे आणि ते वातावरण बनलं आहे त्याचं तुमचंही धन्यवाद मलाही धन्यवाद धन्यवाद ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका